मध्ये बूथ क्रमांक दोनशे एक्कावन्न, मी संतोष जयराम शेळके, औटीवाडीमध्ये राहणार.
तुझं नाव सांग की आधी.
तरी आज औटेवाडीमध्ये पंच्याऐंशी नव्वद टक्के मतदान झालं, तरी मतदारांनी भरभूर भरभरून मतदानासाठी उत्स्फूर्त प्रति- प्रतिसाद दिला.
आज आवटेवाडी बूथ, श्रीगोंदा तालुका, जिल्हा अहमदनगर येथे एक हजार मताच्या पुढं, तेराशे साडेतेराशेपैकी एक हजार मताच्या पुढं अजून मतदान चालू आहे आणि सगळं मतदान आठ वाजेपर्यंत चालेल एवढी लोक लाईनमध्ये उभा आहेत आणि पूर्ण मतदान शांततेत, कोणा सगळे खेळीमेळीच्या वातावरणात मतदान झालं, आनंदात झालं. अपेक्षित असा निकाल लागणार आहे. सगळे मतदार चार तारखेची वाट पाहत आहेत तरी.
लोकसभा मतदारसंघात आज मतदान झालं. श्रीगोंदा शहरात एकदम आनंदात मतदान झालं. काही शांततापूर्ण प्रक्रिया सगळी पार पडली आणि लोकांनी उत्स्फूर्तपणे मतदान केलं. सत्तर टक्केपर्यंत शहरात मतदान झालेले आणि कोणतेही गालबोट न लागता शहरात एकदम आनंदात मतदान झालं. कोणत्याही पार्टी पक्षाचं काही वादविवाद न होता मतदान झालं. त्यामुळे सर्व नागरिकांना धन्यवाद.
आणि सदोतीस दक्षिण लोकसभा मतदारसंघाचं मतदान पार पडत आहे. आवटेवाडीमध्ये सकाळपासूनच दुपारी ऊन असताना सुद्धा या ठिकाणी अतिशय खूप मोठ्या प्रमा प्रमाणामध्ये मतदारांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के मतदान या ठिकाणी झालेलं आहे. मी शासनाचा या ठिकाणी आभार मानणार आहे की यापूर्वी तालुक्याच्या ठिकाणी शहरामध्ये मतदान असायचं, त्यामुळं मतदारांची संख्या कमी व्हायची, मतदान करताना लोकांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत नव्हता. परंतु वाड्या वस्त्यावरती त्यांनी या ठिकाणी बूथ निर्माण केल्यामुळं या ठिकाणी मतदानाला चांगला प्रतिसाद घडला. कुठल्याही प्रकारचं गालबोट या ठिकाणी लागलेलं नाही. सर्वांनी गुन्ह्यागोविंदांनी कुठल्याही पक्षाचा पार्टीचा विचार न करता सर्वांनी एकमेकांशी सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये ही निवडणूक पार पडत आहे, याचा मला आनंद होत आहे. धन्यवाद.
ए, माझा फोटो घे रे.
कांदा बी जा काय पाठवून.
ए यार हे.
लोकसभा मतदारसंघामध्ये आज या ठिकाणी श्रीगोंदा शहरामध्ये उत्साहामध्ये या ठिकाणी मतदान पार पडलेलं आहे. कमीत कमी सत्तर टक्क्यापर्यंत या ठिकाणी उत्स्फूर्त असं लोकांनी मतदान केलं आणि मतदान होत असताना एकदम हसत खेळत आणि आनंदात या ठिकाणी सर्व प्रक्रिया पार पाडताना दिसत आहे. कुठल्याही मतदान बूथवर कुठलेही गालबोट न लागता सर्वांनी आनंदात एक दिलानं या ठिकाणी राजकारणाच्या पलीकडे जाऊन एकामेकाला सहाय्य करून या ठिकाणी मतदान घडवून आणण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि लोकांनी सुद्धा भरघोस असं मतदान केलेलं आहे. उद्याचा निकाल सुद्धा जे नागरिकांना अपेक्षित आहे त्या पद्धतीने या ठिकाणी लागल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. अजून.
अहिल्यानगर अहमदनगर लोकसभा मत मतदार दक्षिण मतदारसंघातील तालुका श्रीगोंदा आवटेवाडी येथील बूथ क्रमांक दोनशे एक्कावन्नमध्ये एकूण मतदान चौदाशे दोन होते. त्यात स्त्री आणि पुरुष दोन्ही मिळून चौदाशे दोन मतदानापैकी आत्तापर्यंत संध्याकाळचे पावणे सात वाजले आहेत. आत्तापर्यंत झाल्याच्या आकडेवारीनुसार चौदाशे दोनपैकी एक हजार सत्तर झाले. अजून जवळपास शंभर एक मतदान होण्याचं बाकी आहे. तरी सर्व मतदारांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. उन्हामध्ये पूर्ण रांगा लागून व्यवस्थित शांततेत मतदान पार पाडलं. प्रत्येकाने मतदान करण्याचा हक्क बजावला आहे. तरी सर्व सर्वांच्या वतीने सगळ्या मतदारांचं आभार मानतो.